नमस्कार महिला भगिनींनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेल्या म्हणजेच 10 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या महिला व बालविकास भरतीमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला पुढील परीक्षेसाठी म्हणजेच पहा तुम्हाला TCS हे कशा प्रकारे प्रश्न विचारत आहे आणि तुम्हाला कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे ते समजून जाईल. तर पहा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण बॅच आहे, फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच 2025. तर यामध्ये पहा तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर बॅच, महिला व बालविकास बॅच, समाज कल्याण बॅच तसेच आदिवासी विकास बॅच. जर तुम्ही ही बॅच जॉईन केल्यास तर पहा तुम्हाला या बॅचमध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, टेस्ट सिरीज, ई बुक notes हे पहा मोफत मिळणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस होणार आहेत, लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. पहा, जर तुम्हाला वाटते की 2025मध्ये आपला सरकारी नोकरी हवी आहे तर ही पहा बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर यामध्ये पहा तुम्हाला 100% यशाची हमी दिलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरावर संपर्क साधू शकता. तर पहा तुम्ही ही बॅच लवकरात लवकर जॉईन करून घ्या. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, 2011च्या जनगणनेनुसार भारताचा वार्षिक लोकसंख्या वाढीचा दर किती टक्के आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक 3, 1.64%. तर 2011च्या जनगणनेनुसार भारताचा वार्षिक लोकसंख्येचा वाढीचा दर हा 1.64% इतका होता. प्रश्न क्रमांक दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीयता नष्ट मंदिर प्रवेश केव्हा केला? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक 3, सन 1930 या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीयता नष्ट मंदिर प्रवेश केलेला होता. तर मंदिर प्रवेश हे कोणत्या जिल्ह्यामध्ये केलेला आहे तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. प्रश्न क्रमांक तिसरा असा होता पहा, लोकसभा सदस्यांचा कालावधी हा पुढीलपैकी किती वर्ष असतो? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 2, 5 वर्ष. तर लोकसभा सदस्यांचा कालावधी हा 5 वर्ष इतका असतो. पुढील प्रश्न होता पहा, कालडी हे जन्मस्थान खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 आदि शंकराचार्य यांचं पहा कालडी हे जन्मस्थान आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे केंद्रीय बजेट सादर केले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, कलम 112. तर कलम 112 या कलमाद्वारे केंद्रीय बजेट हे सादर केले जाते. पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा कधी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 1, 1 जानेवारी सन 1848मध्ये पहा महात्मा फुलेंनी मुलीसाठी पहिली शाळा सुरू केलेली आहे. तर ती पहिली शाळा पहा पुण्यातील भिडे या वाड्यामध्ये त्यांनी पहिली शाळा ही सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 7, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 3, सन 1969मध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे पहा कुठे आहे? तर ते मुंबई. कुठे आहे? मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 8, एक राज्यपाल किती राज्यांसाठी असू शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 4, एक राज्यपाल हा पहा एक किंवा त्यापेक्षा जास्त राज्यासाठी असू शकतो. प्रश्न क्रमांक 9, अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडणाऱ्या समुद्रधुनीचे नाव आपल्याला सांगायचे होते. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 2, मल्लाका सामुद्रधुनी. तर अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडणारा मल्लाका सामुद्रधुनी आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते कलम हे विधानसभेशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, कलम 170 हे पहा कलम विधानसभेशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, सन 1857च्या उठावामध्ये अवध येथे उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक 2, बेगम हजरत महल यांनी. कोणी? बेगम हजरत महल यांनी सन 1857च्या उठावामध्ये अवध येथे उठावाचे नेतृत्व केले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सध्या कितवा वित्त आयोग सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सध्या कितवा आहे? तर तो 15वा. सध्या 15वा वित्त आयोग सुरू आहे. प्रश्न क्रमांक 13, मुद्राचे डॅश हे संपूर्ण रूप आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, Micro Units Development and Refinance Agency हे मुद्राचं फुल फॉर्म आहे.
पुढचा प्रश्न, ICS नागरी सेवा परीक्षामध्ये निवड झालेले पहिले भारतीय खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सत्येंद्रनाथ टागोर हे ICS नागरी सेवा परीक्षामध्ये निवड झालेले पहिले भारतीय होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात कृषी हवामानाचे विभाग किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 9. तर महाराष्ट्रात कृषी हवामानाचे एकूण विभाग हे 9 आहेत. प्रश्न क्रमांक 16 असा होता, गुरु गोपी कृष्ण हे खालीलपैकी कोणत्या नृत्य प्रकाराचे उस्ताद होते? तर ऑप्शन क्रमांक 2 कथक. तर गुरु गोपी कृष्ण हे कथक या नृत्य प्रकाराचे उस्ताद होते. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी शारदा सदनची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 पंडिता रमाबाई. तर पंडिता रमाबाई यांनी पहा शारदा सदनची स्थापना केली. तर शारदा सदनची स्थापना केव्हा झालेली आहे? तर ते 11 मार्च सन 1889मध्ये शारदा सदनची स्थापना ही झालेली आहे. आणि कोठे झालेली आहे? तर ती मुंबई या ठिकाणी झालेली आहे. मुंबई या ठिकाणी झालेली आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणते कलम हे राज्यसभेचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कलम 80 हे पहा राज्यसभेशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक 19, पुढीलपैकी पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पंजाब. तर पंजाब या राज्यामध्ये पहिली भूविकास बँक ही स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 20, अशोक पंडित हे कोणत्या क्षेत्रात त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी ओळखले जातात? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 3 शूटिंग. तर अशोक पंडित हे पहा शूटिंग या क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी ओळखले जातात. प्रश्न क्रमांक 21, ताडोबा व्याघ्र प्रकल्पाची स्थापना ही केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 3 सन 1955 या साली ताडोबा व्याघ्र प्रकल्पाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर ताडोबा व्याघ्र प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो चंद्रपूर. कोणत्या? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ताडोबा व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 22, खालीलपैकी कोणता देश हा ISAचे अध्यक्ष आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, आपला भारत जो देश आहे तर हा भारत देश ISAचा अध्यक्ष आहे.
प्रश्न क्रमांक 23, माधवराव बागल हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, कोल्हापूर. तर माधवराव बागल हे कोल्हापूर या जिल्ह्यामधले आहेत. प्रश्न क्रमांक 24, कोपेन यांनी केलेले वर्गीकरण हे कशाशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, कोपेन यांनी केलेले वर्गीकरण हे पहा हवामान यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्रात जांभी मृदा ही खालीलपैकी कुठे आढळते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, महाराष्ट्रातील कोकण. कुठे? महाराष्ट्रातील कोकण या ठिकाणी जांभी मृदा आढळते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी लोकसभा सदस्यासाठी वय किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 25. तर लोकसभा सदस्यासाठी वय हे 25 इतके असणे आवश्यक आहे.